नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UTKARSH INSTITUTE या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज एक महत्त्वाची अपडेट आपल्या DMERच्या जाहिरातीच्या संदर्भात आलेली आहे आणि ती काय आहे, त्याने पुढच्या ह्या सगळ्या जाहिरातीवर काय फरक पडणार आहे, या सगळ्या संदर्भामध्ये मी पुढच्या एक 5-7 मिनिटांमध्ये तुम्हाला ही सगळी अपडेट सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतोय. बघा, या जाहिरातीमध्ये मागच्या भागात आपण पाहिलेलं होतं की 14 तारखेपर्यंत त्यांनी डेट वाढवून दिली होती आणि आता सेवा प्रवेश नियमाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि तो सेवा प्रवेश नियम कोणकोणत्या पदाच्या संदर्भामध्ये आहे, तांत्रिक पद आहे की अतांत्रिक पदे आहे, या सगळ्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. बघा, 10 जुलैला हे पत्रक DMER ने काढलेलं आहे. या ठिकाणी बघा, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, प्रक्षेपक व ग्रंथसूचीकार या पदांचे सुधारित सेवा प्रवेश नियम तयार करण्यासाठी समितीचं गठन करण्यासंदर्भात असा विषय DMR ने या ठिकाणी टाकलेला आहे. म्हणजे हे जी काही पदं आहे, ग्रंथपाल असेल, सहाय्यक ग्रंथपाल असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा ज्याला आपण कॅटलॉगर म्हणतो, ग्रंथसूचीकार, या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये आता लवकरच सुधारित सेवा प्रवेश नियम येणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे जुन्या RR नुसार ही सगळी पदभरती घेतलेली आहे. काही लोकांचे आक्षेप होते आणि आक्षेप नोंदवण्यासाठी त्यांनी ईमेल सुद्धा दिलेला होता, फोन क्रमांक सुद्धा त्या ठिकाणी दिलेला होता. त्या ठिकाणी आलेल्या सगळ्या सूचनांचा आधार घेऊन या ठिकाणी आयुक्त DMER ने हा एक नवीन या ठिकाणी पत्रक काढलेला आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. वैद्यकीय संचालनालयाच्या अधीनस्थ संस्थांमधील मंजूर असलेल्या ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, प्रक्षेपक व ग्रंथसूचीकार व इतर वैद्यकीय शिक्षण विभागातील तांत्रिक पदांचे सेवा प्रवेश नियम हे कालबाह्य झालेले आहे. म्हणजे जुन्या सगळ्या RR नुसार ही सगळी पदभरती होत आहे असं त्या ठिकाणी त्यांना निदर्शनास आलं. सदरहू पदांच्या सेवा प्रवेश नियमांमध्ये कालानुरूप सुधारणा होणे आवश्यक आहे किंवा सुधारणा करणे आवश्यक आहे. त्याकरिता मान्य सहसंचालक वैद्यकीय यांच्या अध्यक्षतेखाली खालील समिती गठीत करण्यात येत आहे. तरी खालील सदस्यांनी या कामी संचालनालयास उपस्थित राहून सेवा प्रवेश नियम करण्यासंदर्भात मार्गदर्शन आणि सहकार्य करावं अशा पद्धतीचं पत्रक त्यांनी काढलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या पदांच्या संदर्भामध्ये आणि या डिपार्टमेंटच्या काही इतर तांत्रिक पदांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला सेवा प्रवेश नियमांमध्ये बदल होताना आपल्याला दिसेल. त्यासाठीची समिती त्या ठिकाणी त्यांनी नेमलेली आहे. या समितीला सांगितलेलं आहे की यामध्ये डॉक्टर पल्लवी सापळे मॅडम आहेत, त्यानंतर शशिकांत काकड साहेब आहेत, वळवी साहेब आहेत, संजय देशमुख साहेब आहेत, राजेंद्र तलवारे साहेब आहेत, वैद्य मॅडम आहेत, पवार साहेब आहेत. तर ही सगळी जी सदस्य मंडळी आहे यांच्या अंडर ही समिती काय करेल, काम करेल.
आता ह्या सगळ्या लोकांना या ठिकाणी या समितीमध्ये घेतलेला आहे आणि ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्यानंतर कॅटलॉगर आणि इतर जी काही तांत्रिक पदं आहेत त्या सगळ्या संदर्भामध्ये ही समिती काम करेल. आणि नवीन सेवा प्रवेश नियम, सेवा प्रवेश नियम म्हणजे या पदांच्या संदर्भामध्ये, ह्या पदांच्या संदर्भात तुम्हाला सेवा करायची असेल तर त्यासाठी डिपार्टमेंटमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये जे नियम असतात त्याला म्हणतो आपण RR, आणि ते चेंज करण्याच्या संदर्भामध्ये ही सगळी समिती आहे. आणि याच्या प्रतिलिपी सुद्धा माननीय कुलगुरू SNDT Mumbai, संचालक ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई अशा ठिकाणी त्यांनी याचा रेफरन्स सुद्धा त्या ठिकाणी पाठवलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींचा आपल्या सगळ्या पदभरतीवर काय परिणाम होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, आता या सगळ्या नियमांमुळे आपण जर पाहिलं तर नवीन सेवा प्रवेश नियम आता जाहीर होत असल्यामुळे हे जे सेवा प्रवेश नियम आहे हे आता जर नवीन जाहीर झाले आत्ता आणि आत्ताच्या जाहिरातीनुसार, या जाहिरातीनुसार ज्या सगळ्या लोकांनी फॉर्म भरलेले आहे त्यामध्ये समजा बदल करायचा असेल तर काय करायचं असेल तर बदल करायचा असेल तर निश्चितपणे अजून फॉर्म भरण्याची मुभा सुद्धा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. समजा हे नवीन सेवा प्रवेश नियम या जाहिरातीपासून जर लागू करायचे असेल तर अगोदर फॉर्म भरणाऱ्या लोकांना सुद्धा त्यामध्ये कुठेतरी ग्राह्य धरता येतं का की नवीन बदललेल्यानुसारच हे सगळे फॉर्म घेतील का, या सगळ्या संदर्भामध्ये ह्या समितीनं अहवाल दिल्यानंतर जे नवीन सेवा प्रवेश नियम तयार होतील ते या भरतीला लागू आहे की नंतरच्या भरतीपासून लागू असतील या बाबतीत अजून कुठेच वैद्यकीय शिक्षण संचालनालयानं आपल्याला क्लॅरिटी दिलेली नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. समजा हे जे नवीन बदल आहे हे नवीन बदल याच जाहिरातीपासून म्हणजे सध्याच्या 2025च्या जाहिरातीपासून समजा लागू केले तर निश्चितपणे ही जी परीक्षा आहे ती थोडी लांबू शकते आणि फॉर्म भरण्याची डेट सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये काय होऊ शकते, लांबू शकते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर पहा पुढे आपल्याला दिसते या सगळ्या संदर्भामध्ये आपण टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची बॅच टाकलेली आहे. याची अपडेट सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ज्या बंधू भगिनींनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांच्यासाठी मी या ठिकाणी सांगतो की आपण DMER संदर्भामध्ये ही जी पदं आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता ज्याला आपण फार्मसिस्ट म्हणतो, क्ष-किरण तंत्रज्ञ, ECG technician, या सगळ्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची या ठिकाणी बॅच टाकलेली आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे या सगळ्या भागामध्ये तुम्हाला टेक्निकलचा पार्ट आणि नॉन टेक्निकलचा पार्ट या ठिकाणी शिकवला जाणार आहे. बऱ्याच पदांसाठी टेक्निकलचे प्रश्न आणि नॉन टेक्निकलचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे, कारण या सगळ्या जाहिरातीमध्ये केवळ दोनच पदं, एक स्टेनोचं पद आणि वाहन चालकाचं पद, हे दोन पदं जर सोडली नॉन टेक्निकलची तर बाकी सगळी 15 पदं ही टेक्निकलची आहेत. आणि त्या सगळ्या पार्टमध्ये त्या त्या विषयाच्या संदर्भामध्ये तांत्रिक ज्ञानावर आधारित, ज्याला आपण टेक्निकल नॉलेज म्हणतो, त्या सगळ्या संदर्भामध्ये प्रश्न असण्याची शक्यता दाट आहे. आणि त्या जाहिरातीमध्ये सुद्धा त्यांनी आपण पाहिलेलं होतं की किती प्रश्न टेक्निकल असणार आहे आणि किती प्रश्न नॉन टेक्निकल असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. आता त्या जाहिरातीनुसार जर आपण पाहिलं तर यामध्ये नॉन टेक्निकलचा विषय आहे इंग्रजी, त्यानंतर मराठी, त्यानंतर GKGS ज्याला आपण म्हणतो, आणि त्यानंतर इंटेलिजंट टेस्ट आणि मॅथ, हे प्रत्येकी 15 प्रश्न असणार आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे हे 60 आणि टेक्निकलचे जे प्रश्न आहे हे 40 असेल. असे टोटल 100 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी एकूण 200 गुणांची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या 200 गुणांच्या 45% जर तुम्हाला मिळाले तर तुमचं जे नाव आहे ते मेरिट लिस्टसाठी या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, नॉन टेक्निकलचाही अभ्यास चांगला करायचा आहे आणि टेक्निकलचा अभ्यास सुद्धा फार चांगला करायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. समजा सेवा प्रवेश नियम या वर्षीपासूनच लागू झाले, या जाहिरातीपासूनच लागू झाले तर अजून फॉर्म भरण्याची मुभा वाढेल आणि अगोदर फॉर्म भरणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा काही सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल आणि तशा पद्धतीचं नवीन एक शुद्धीपत्रक सुद्धा पुढच्या कालखंडामध्ये येण्याची शक्यता आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, जरी शुद्धीपत्रक हे सेवा प्रवेश नियमाच्या संदर्भामध्ये असेल तरी कुठेही अभ्यासक्रमाच्या संदर्भामध्ये नाही आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे अभ्यासक्रम आणि परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो हाच असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, मराठीचा अभ्यास करायचा आहे, गणितचा अभ्यास करायचा आहे, बुद्धिमत्तेचा अभ्यास करायचा आहे, सामान्य अध्ययन आणि जीके मधले जे काही सगळे विषय आहे त्या सगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये अभ्यास करायचा आहे आणि आपण ज्या पदासाठी क्वालिफाय आहोत त्या सगळ्या पदाच्या संदर्भातलं टेक्निकल नॉलेज सुद्धा आतापासून आपल्याला चांगलं परफेक्ट करून ठेवायचं आहे. या बॅचमध्ये, ही जी बॅच आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत DMER ची, या सगळ्या बॅचमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची आपली संपूर्ण टीम ही स्ट्रॉंग आहे, न्याय देणारी आहे. तुमचा एकही प्रश्न या बाहेर जाणार नाही एवढं मी या ठिकाणी सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, ही बॅच पूर्ण करायची आहे, वारंवार तो व्हिडिओ पाहायचा आहे, त्या सगळ्या संदर्भातले डाऊट असेल तर संबंधित शिक्षकाकडून ते क्लिअर करून घ्यायचे आहे आणि आपली जी टेस्ट सिरीज ह्या सगळ्या संदर्भामध्ये होणार आहे ती प्रॉपर सोडवायची आहे, वेळेत सोडवायची आहे. त्यात जरी एखादा प्रश्न आपला चुकला तर संबंधित शिक्षकांकडून तो करेक्ट करून घ्यायचा आहे, पुन्हा समजून घ्यायचा आहे आणि आत्मविश्वासाने ह्या परीक्षेला जाऊन निश्चितपणे आपल्याला या पदभरतीतलं पद मिळवायचं आहे. या सगळ्या तुमच्या पदभरतीतल्या पूर्ण कालावधीसाठी आणि या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या अपडेटमध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. नवीन अपडेट घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.